कोकणचा ढाण्या वाघ वैभव खेडेकर यांचा नुकताच भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश सोहळा पार पडला. जनतेसाठी अविरत झटणारा नेता अशी वैभव खेडेकरांचं संपूर्ण कोकणात ओळख. सामाजिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा क्षेत्रात नेहमीच नवनवीन उपक्रम राबवण्यात वैभव खेडेकर अग्रेसर असतात. यावेळेस मुहूर्त होता भारतीय महिला क्रिकेट संघाच्या सेमीफायनल सामन्याचा. भारतीय महिला क्रिकेट संघानं आयसीसी विश्वचषक दोन हजार पंचवीस मध्ये उपांत्य फेरीत धडक मारली आणि त्यांचा सामना होता सात वेळच्या विजेत्या ऑस्ट्रेलियन महिला क्रिकेट संघासोबत. मुंबईच्या डी वाय पाटील स्टेडियमवर हा सामना रंगणार होता. खेडच्या महिलांना हा सामना पाहता यावा यासाठी भाजपाचे नेते वैभव खेडेकर यांनी तब्बल एकशे दहा महिलांचं तिकीट स्वखर्चातून काढलं आणि या महिलांना क्रिकेट सामना पाहण्यासाठी थेट मुंबईत घेऊन गेले. हा सामना इतका रोमांचक झाला की महिला क्रिकेट संघानं ऑस्ट्रेलियन महिला संघाने दिलेल्या तीनशे चाळीसच्या लक्ष्याचा पाठलाग नऊ चेंडू राखून पाच गड्यांच्या मोबदल्यात पूर्ण केला. जागतिक महिला क्रिकेटमध्ये पहिल्यांदाच तीनशे चाळीस धावांचा पाठलाग केला गेला. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार खेड तालुक्यातील महिलांना वैभव खेडेकर यांच्यामुळे होता आलं. त्यामुळे सर्वच महिलांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला. Bureau report, Kokan news Marathi, Mumbai.